नमस्कार मंडळी, मी मुख्याध्यापिका श्रीमती पवार संजीवनी दत्तात्रय, भाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालय चाकूर. पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मंडळी, नुकतंच इयत्ता 10वी वर्गाचे बोर्ड परीक्षेचे आवेदनपत्र भरण्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि काही दिवसातच आता परीक्षेचे वेळापत्रकसुद्धा येईल. मग अशा परिस्थितीमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांच्या पालकाच्या मनावर ताण निर्माण होणं साहजिकच आहे, कारण या कालावधीपासून आता जवळपास फक्त 4 महिने विद्यार्थ्यांच्या परीक्षेला राहिलेले आहेत. मग या 4 महिन्यामध्ये विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घ्यायचे, त्यांना त्यांच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचवायचे, यासाठी काय करायला पाहिजे? तर आजचा विषय आहे सातत्य. आज आपण सातत्य या विषयावर बोलणार आहोत. मंडळी, सातत्य म्हणजे नेमकं काय आणि सातत्याचे विद्यार्थी आणि पालकांना काय परिणाम होतात किंवा त्याचे फायदे काय आहेत या संदर्भात थोडक्यात आज आपण जाणून घेणार आहोत. मुलगा असो अथवा मुलगी, अभ्यासामध्ये नियमित सातत्य ठेवणं, अभ्यासामध्ये न थांबता नियमितता ठेवणं म्हणजे सातत्य होय. विद्यार्थ्यांना वारंवार सूचना देऊनही शाळेतील कामे ठराविक वेळेत पूर्ण होत नाहीत. 2-2 दिवस सूचना देऊनही त्यांच्या कामामध्ये वेग किंवा गती येत नाही. याचं कारण म्हणजे त्यांच्या अभ्यासात सातत्य नाही. आज संपलेल्या पाठाचे प्रश्नोत्तर लिहू असं म्हणत 2 दिवस निघून जातात आणि नंतर तोपर्यंत पुढचा पाठ संपतो. मग अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी जास्तीत जास्त टक्केवारी कसे घेतील आणि त्यासाठी पालकांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर मंडळी, पालकांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची ठराविक वेळ ठरवून दिली पाहिजे. विद्यार्थी नियमितपणे आणि सातत्याने अभ्यास करतील याकडं घरातील सर्व मंडळींनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांना पूर्ण अभ्यासक्रमाचा वेळापत्रक किंवा टाइम टेबल ठरवून द्या. त्यानंतर त्यांच्या अभ्यासामध्ये नियमितता यावी यासाठी घरातील मंडळी, आई, पालक जे कोणी असतील त्यांनी त्यांना ठराविक 2 ते 3 तास अभ्यासाला बसवणं आवश्यक आहे. दररोज ठरलेल्या वेळी त्यांना छोट्या छोट्या टप्प्यामधून शिकण्याची सवय लावा. एकदा का त्यांना अभ्यासाची सवय लावली की आपोआप त्यांच्या अभ्यासामध्ये सातत्य येतं आणि सातत्यामुळं विद्यार्थ्याची स्मरणशक्ती वाढते, नियमित विषयांची पुनरावृत्ती होते, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर परीक्षेची वेळ जवळ आली की अभ्यासाचा ताण होत नाही. शेवटच्या क्षणी खूप एकदाच एवढं मोठं वाचायची गरज त्यांना भासणार नाही. यासाठी मंडळी, वेळेचं त्यांना व्यवस्थापन करून द्या. विद्यार्थी जास्तीत जास्त वेळ वाचन कसं करतील, जास्तीत जास्त वेळ लेखन कसं करतील याकडे लक्ष द्या. कारण सद्यस्थितीमध्ये सोशल मीडियाचा जास्त प्रभाव कुटुंबामध्ये जाणवतो. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळं साहजिकच मुलाचं लक्ष तिकडं जाणं होतं. यासाठी सर्वांनी सोशल मीडियापासून दूर राहा, कारण संशोधनांती असं आढळलेलं आहे की एका वेळेस भारत देशातील जवळपास 82 कोटी लोकांच्या हातात मोबाईल वापरताना पाहायला मिळतो आणि याची मुलांच्या बाबतीत जर टक्केवारी पाहिली तर 40% विद्यार्थी मोबाईल हाताळताना आढळलेले आहेत. 40% म्हणजे जवळपास एका 80 कोटी 82 कोटीपैकी 32 कोटीचा आकडा हा तर विद्यार्थ्यांचाच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी अभ्यास करतील कसा? सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे डोक्यावर ताण निर्माण होतो, त्यांची स्मरणशक्ती कमी होते, अभ्यासातील उत्साह कमी होतो. यासाठी घरातील सर्व मंडळींनी शक्यतो तर सोशल मीडियापासून दूर राहा. काही कालावधीपर्यंत सर्वांनी मोबाईल हाताळणे किंवा दूरदर्शन समोर बसणे टाळा, जेणेकरून की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मन एकाग्र चित्तानं अभ्यासामध्ये लागेल. सर्वांनी जर विद्यार्थ्यांना या 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये थोडंसं त्यांचं मानसिक स्वास्थ्य सांभाळलं, त्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष दिलं तर विद्यार्थी 100% मार्क घेण्याच्या ध्येयापर्यंत सहज पोहोचू शकतील. यासाठी मंडळी, आई, वडील, घरातील सर्वांनी विद्यार्थ्यांना शांत, संयमी आणि सकारात्मक पद्धतीनं कसं वावरतील याकडं लक्ष द्या, जेणेकरून की त्यांच्या अभ्यासातलं सातत्य टिकून राहील, त्यांना अभ्यासाचा कंटाळा येणार नाही आणि अभ्यासासाठी प्रेरणा मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसोबत परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.